आमच्या लेकरा बाळासहित अत्याचार केला.
काल वन विभागाने
आमच्या काडा शेळ्या आमच्या ज्या परानी ब- बदका पाडलेल्या होत्या
मी हॉस्पिटलमध्ये होते, मला सुद्धा हाणलं ते
घर
सगळं जाळून टाकलं सर.
लोकांना, माझ्या मुलीला सुद्धा हाणलं, साऱ्या
आमचं कुणीच वाले नाही.
बुलडोजरने केला आहे जमीनदोस्त.
तुमच्या मागं कोण आहे पार धरे हो, तुम्हाला आम्ही सगळं
लेकराला हाणलं
त्या डीवायएसपी
भरमाष्ट करून टाकू. आता काय राहिलं तुमचं म्हणून इथं बसून राहिलं तुम्ही, असं म्हणले बघा दादा ते.
थांबा.
वन विभागाने केला आहे जमीनदोस्त.
ते जे नोटीस वगैरे तुम्हाला द- ते कुठे आहे ते नोटीस?
नोटीस कुठे आहे?
नोटीस कुठे?
नोटीस नाही दिली आम्हाला.
त्या अधिकाऱ्याचं नाव काय? वर नोटीसवर होता ते.
काय की त्याचं नाव काय आम्हाला माहित नाही त्याचं नाव.
आहे ना नाव, तेव्हा
बरं.
शिरूर कासार.
फोटो काढलेला आहे काय काय आता मोबाईल फोटो काढलेला आहे ना ते.
फोटो मोबाईल
ते नोटीस ते सात दिवसात दिली त्यांनी, सात दिवसाचा पाहून त्यांनी दोनच दिवसात त्यांनी पाडलं पुरावे ते.
आता कागद.
घर पाडताना बी दशरथ वनवे ते सोबतच होते.
ते समोर समोर तहसील आहे.
हा.
हो.
तहसीलमुळेच केलं त्याने.
हो.
तहसील तर तहसील बी पाडलं पाहिजे. मग आमच्या गरीब लोकांचं काय होते, पाल आमच्या राहून द्यायचे होते ना दादा. आम्हाला आता आम्ही कुठं वाटावं बसावा आणि कुठं आता रोडला लेकरं बाळ घेऊन बसावा.
ते रात्री मा म्हणायचे ज- कुठं तुमचे हे झोपडे झापडे, आता काय राहिलं म्हणून तुम्ही इथं राहिला, चल पळा. लेकर आम्ही लेकरं शेळ्या सांभाळून जगत आहोत.
आपल्या शेळ्या सांभाळून जगतात आपण.
आम्ही कोंबड्या शेळ्या स- परानी सगळं करून पोट भरून मागून आम्ही पोट भरतो सर.
कोंबड्या सगळेच आहेत आमच्या
आम्ही तसे चोऱ्या मोऱ्या नाही करीत. वने दादा सारख्या काय बँका नाही लुटल्या, रोड राबड्या नाही केल्या, अशा त्यांच्या तशा
त्यांच्यावर केसी आहेत ना.
हे दीदी शिक शिक्षण घेते का हे दीदी?
वण्यासारख्या नाही आम्ही काय केलं तसं सर.
शिका तू.
हो सर, टेन्थला आहे मी.
दहावीला आहे. परीक्षा चालू तुझी?
परीक्षा चालू आहे माझी उद्या. अं, उद्या एक पेपर आहे, अं, इतिहासाचा पेपर आहे. आता हे घर वगैरे जाळून टाकले, आम्ही कसं शिक्षण घ्यायचं, आम्ही कुठं राहायचं? त्यासाठी आम्ही आलो. तर आमचे मामा होते की ते आम्हाला कायम सांगायचे की तुम्ही शिका, तुम्ही नोकरी घ्या, आपल्या आपल्या लोकांना थोडंफार जे आरक्षण आहे ते तुम्ही आपण फायदा करून घेऊ त्याचा, मग आमचे लोक पुढे जाणार नाही. असेच आम्ही डोंगरात राहतो तरी पण आमचे घरं पाडलेत त्यांनी. ते घरं पाडून पण आमचे हे शेळ्या वगैरे जाळून टाकलेत त्यांनी, असं पेटून दिलं.
कसं शिक.